राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली पोटावरती ताण देणारा, बेंबीपसला ताण देणारा असे व्यायाम आहे आणि ते व्यायाम मला आज करायचे झोपल्या झोपल्या. हो मित्रांनो, झोपल्या झोपल्या हे व्यायाम करून तुम्ही तुमचं पोटाचं जो फॅट आहे तो कमी करू शकता, पोटातली जी चरबी आहे ती पण कमी करू शकता. आणि व्यायाम खूप म्हणजे खूप सोपे आहेत, जे तुम्ही आरामशीर सकाळी उठल्या उठल्या जर केले ना तर शंभर टक्के रिझल्ट भेटेल. नाहीतर काय करा, तुम्ही संध्याकाळी जेवणाच्या अगोदर, संध्याकाळी तुम्हाला जे जेवण घ्यायचं आहे ना त्याच्या अगोदर म्हणजे पाच वाजता किंवा सहा वाजता हा व्यायाम करा. बघा, कितीही पोटाची चरबी वाढलेली असू द्या आणि कितीही त्यामुळं तुमचं वजन वाढलेलं असू द्या, या व्यायामाने तुम्हाला कमी शंभर टक्के करणार. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, दोन्ही पायांना तुम्हाला एकदम स्टेबल ठेवायचं आहे, एकाच ठिकाणी पाय उचलायचे नाही आहे. आणि काय करायचं, आता तुम्ही पाठीमागे झोपलात ना, आता झोपल्यानंतर काय करायचं आहे, फक्त जसं आपल्याकडे गावामध्ये कसं काही ओढता किंवा पा विहिरीतून पाणी ओढता त्या पद्धतीनं करताना त्या पद्धतीनं तुम्हाला फक्त करायचं आहे, झोपायचं आहे आणि फक्त तुम्हाला डोकं आहे ना वरती उचलायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं जसं आपण विहिरीतून पाणी ओढतोय किंवा काही दोरी पकडून ओढतोय ना, ह्या पद्धतीनं तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. कारण ज्यावेळेस हा व्यायाम करायला जाल ना, ताण पूर्णपणे तुम्हाला पोटावरती येणार आहे. हे बघा, आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला, तुम्ही काउंट करू शकता, अदरवाईज टायमर लावू शकता. कारण आहे ना, जितकं तुम्ही होल्ड कराल ना या पद्धतीनं तितकंच तुमचं ताण तुमच्या पोटावरती येतोय मित्रांनो. बघा, मग तुम्ही तीसचं काउंटिंग जर केलं तर पंधरा पंधराचा सेट घ्या किंवा दहा दहाचा सेट घ्या, वीस वीसचा सेट घ्या. जसं तुम्हाला जितकं होल्ड कराल ना, होल्ड मीन्स जितकं तुम्ही ह्या पद्धतीनं करत राहाल ना तितकं तुमचं फॅटवरती ताण पडतोय, फॅट कमी व्हायला मदत होते. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. मी काउंटिंग करताना आवाज थोडा वेगळा होतोय. सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण पूर्णपणे तुम्हाला पोटावरती येणार आहे. जी तुमची पोटाची चरबी आहे ना ती कमी व्हायला हा मदत करणार आहे. दहाचा सेट परत घेऊया आपण. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
व्यायाम तुम्हाला पूर्णपणे पोटावरती ताण देणार आहे मित्रांनो. परत एकदा करूया. हे बघा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुम्ही करून बघा, पूर्णपणे तुमच्या पोटावरती ताण येणारा व्यायाम आहे. आता याच्यातच काय करायचं आहे बघा. आता आहे ना या पद्धतीने आहे ना, याच पद्धतीनं तुम्हाला झोपून राहायचं आहे आणि झोपून राहून आहे ना फक्त काय करायचं आहे हे बघ, या पद्धतीनं उठायचं आहे आणि परत झोपायचं आहे. काहीच करायचं नाही, फक्त पायांना उचलायचं नाही आहे. काय करायचं आहे हे बघ, उठायचं आहे थोडंसं, जास्त पण नाही उठायचं आहे, थोडंसं उठायचं आहे आणि परत पाठीमागं जाऊन झोपायचं. काहीच नाही करायचं, हात नाही उचलायचा, पाय नाही उचलायचा, काही व्यायाम नाही करायचा, एक्सरसाइज नाही करायची, काहीच नाही. फक्त हात खाली घ्यायचे, उठायचं. हे बघा, आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस टाईम. व्यायाम सोपे पण डायरेक्ट पोटावरती ताण देणारे, बेंबीपाशी जो फॅट आहे ना त्याच्यावरती ताण देणारे. फक्त पाय तुम्हाला एकाच जागावरती ठेवायचे, पायांची मुवमेंट नाही करायची, कसलीच नाही. फक्त तुम्हाला हे बघा ताण डायरेक्ट इथे येतोय. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस टाईम. पंधरा पंधराचा पण सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. डायरेक्ट पूर्णपणे ताण पोटावरती येतोय. आता यातच परत तिसरा व्यायाम करूया. आता तिसऱ्या व्यायाममध्ये काय करायचं आहे, हाताच्या मुठ्ठ्या आहे ना तुम्हाला हातात हाताचे असे मुठ्ठी बंद करून घ्यायची आहे आणि बंद करून घेऊन काय करायचं आहे फक्त तुम्हाला हे बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं उचलायचं आहे. वरचं तुमचं जे अप्पर बॉडी म्हणजे तुमचं हे खांदा आहे एवढंच तुम्हाला उचलायचं आहे फक्त. हे बघा जितकं तुम्हाला होल्ड करता येईल, उचलून जेवढं तुम्हाला करता येईल ना तितकं तुम्हाला पोटावरती ताण देणारा व्यायाम आहे मित्रांनो. पाय एकच जागी राहतील, पायांचं काहीच पायांची काहीच मुवमेंट नाही करायची, उचलायचं नाही आहे, काहीच नाही. हे बघ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्णपणे पोटावरती ताण येतोय. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, दोन, एक. पूर्णपणे तुमच्या पोटावरती ताण देणारे व्यायाम आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप सोपे, पण हा तितकेच तुमचा रिझल्ट देणारे. कितीही मोठं पोट असू द्या, कमी होणार म्हणजे होणार. फक्त हे व्यायाम दिलेले आजच्या व्हिडिओमध्ये जे व्यायाम दिलेले ते तुम्ही नक्की करून बघा, रिझल्ट नक्की भेटेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.